यंदाच्या वर्षी उन्हाळा अतिशय कडक आहे. आपण निरगुडे या ठिकाणी आहोत. ही मीना नदी आहे. आपण पाहतो ही संपूर्ण नदी पूर्णपणे कोरडी पडलेली आहे. आता इथं गावची यात्रा आहे, यात्रेची पूर्वतयारी चालू आहे, घाटाचं नियोजन चालू आहे. शेतकरी वर्ग आनंद साजरा करतोय, परंतु पाठीमागं आपण पाहतोय हा जो बंधारा आहे हा बंधारा पूर्णपणे कोरडा पडलेला आहे. ह्या मीना नदीच्या वरच्या बाजूला दोन बंधारे आहेत, एक उच्छिलचा आहे आणि दुसरा भिवाड्याचा आहे आणि अजून एक इकडचा आहे ना, काय ते गंगाळदरे.
गंगाळदरे.
हे तीन बंधारे आहेत, परंतु आता हा महिना एप्रिल आहे, एप्रिलचे आज 10 तारीख आहे, अजून 20 दिवस जायचे आहेत. मे आहे, जून आहे, अर्धा जुलै आहे. ह्या बंधाऱ्यामध्ये पाणी शिल्लक राहील का नाही असा प्रश्न आहे. दादा काय सांगाल, किती वर्षापासूनची ही समस्या आहे?
ही बऱ्याच वर्षापासूनची समस्या आहे. जवळजवळ आता म्हणजे आता आम्हाला कळत नाही तशी ही समस्या आहे. पूर्ण एकदा एप्रिल मार्च एंड संपला, पाणी संपून जातं.
आता गावाला प्यायला पाणी,
गावाला आता एक बोरवेल आहे, त्याच्यावरच पाण्याचं काम पुरतंय पिण्यासाठी.
बोरवेलचं पाणी पुरतं मग आता आजूबाजूला जी तुमची शेती आहे, शेती पिकाला काय
शेती पिकाला विहिरी आहेत, पण ते आपले म्हणजे ठिबकवरती आता लोक करतात माल, थोडं थोडं पाणी आहे तर
पाणी पुरेल 2-2.5 महिने?
दोन पाणी नाही पुरणार. पुढचा एक महिना जर वाढला जून महिना तर समस्या अवघड होईल पाण्याची, पिण्याची.
काय उपाययोजना केली पाहिजे कायमस्वरूपी इकडे शेतीला पाणी मिळावं म्हणून?
आता हे जे वरती जे बांधारे आहेत ते बांधाऱ्यांची उंची वाढवली गेली पाहिजे, म्हणजे जेणेकरून तिथं साठा वाढेल. हा, ते लिखित ते बंद झालं पाहिजे. आणि
म्हणजे उच्छिलचा बंधारा का भिवाड्याचा का तिकडचा दुसरा?
हे दोन्ही तिन्ही बांधारे आहेत यांची उंची वाढवून त्याची खोलीकरण करून आणि मग त्याचा साठा वाढेल, जेणेकरून या 2 महिने पाणी आम्हाला पण इकडं येईल खाली.
आता उच्छिलच्या बंधाऱ्यामध्ये पाणी किती शिल्लक आहे?
आणि आमची समस्या उच्छिलच्या बांधाऱ्यात आता असेल पाणी थोडंफार, नाही येणार पाणी, पाणी येणार नाही, येऊ शकत नाही.
मग आता पाणी येण्याची शक्यता नाही खाली गंगाळदऱ्यातून, भिवाडे
नाही येते, येता येताच आटून जाईल, इथपर्यंत येऊ शकत नाही.
पाणी येऊ शकत नाही. आता तुमच्या गावची यात्रा आहे, काय बक्षीस काय काय ठेवले?
बक्षीचा 1 नंबर 51, 41, 3 नंबर 31 असे आपले, म्हणजे आमचं थोडक्यात बारीक गाव आहे.
किती तारखेला यात्रा आहे?
12 तारखेला आहे.
12 तारखेला. कुठल्या देवाची यात्रा आहे?
एक कुलस्वामी खंडेरायाची.
मोबाईल बंद करा.
हनुमान जयंती.
कुलस्वामी खंडेरायाच्या हनुमान जयंतीनिमित्त काय गाड्या प्रेमींना, यात्रा करूंना काय आव्हान, बैलगाडा शौकीनांना?
नाही, त्याच्यात त्याला आनंद आहे आम्हाला, सगळ्यांनी या, हा सहभागी व्हा, आनंद लुटा.
सगळ्यांनी या, सहभागी व्हा, आनंद लुटा, काळजी घ्या, नियमांचं उल्लंघन करू नका.
हा बरोबर.
तुम्ही काय सांगाल, काय आव्हान कराल तुम्ही?
काय नाही, सगळ्यांनी साथीने केलं पाहिजे. बैलगाडा हा नाद मर्दानी नाद आहे.
तो आपण पूर्वीपासून जोपासलाय.
पण नियमांचं उल्लंघन होतं, अनेकदा बैलांच्या तपासण्या होत नाही, घड्याळ लावताना त्याचं व्यवस्थित नियोजन होत नाही, कॅमेरा लावला जात नाही, काही घाटांमध्ये बैल उधळतात, अपघात होतात. धामलच्या घाटात काय झालं आपण पाहिलं. कशा प्रकारे काळजी घेणार?
नाही, आता आमच्या इथे आळ्याचं नियोजन एकदम आम्ही परफेक्ट केलेलं आहे. घाटाची पण रुंदी व्यवस्थित आहे. साईडने आम्ही आता प्लाउड मंडपवाल्यांना आता आमच्या घाटाला काही नाही, साईड नाही, त्याच्यामुळं आम्ही त्यांना प्लाउड लावायला सांगितलेत. अशा प्रकारे आमची जेणेकरून बैल पब्लिकच्या अंगावर जाणार नाही एखादा, असं आमचं नियोजन आहे.
बैलगाडा शर्यतीला काय काय परवानग्या घ्याव्या लागतात किंवा कशा प्रकारची काळजी घ्यावी लागते काय माहिती आहे?
हा, माहिती. अखिल भारतीयची संघटना आहे आपली पुणे जिल्ह्यातली, त्यांची परवानगी घ्यावी लागते. आणि आपले डॉक्टरचे जे आता बॅटरी फिटनेस सर्टिफिकेट किंवा काही लोक हे नवीन प्रकार आता निघाला आहे, कोणी बॅटरी मारते, इंजेक्शन मारते, त्याची पण आम्ही तपासण्याचे नियोजन केलेलं आहे.
सगळी काळजी घेता?
हो, काळजी घ्या.
काय यात्रा शौकीनांना, बैलगाडा शौकीनांना काय आव्हान?
काही आव्हान नाही, आता सगळ्यांनी आनंद आहे, आनंद लुटला पाहिजे आणि सगळ्यांनी याच्यात सहभागी झालं पाहिजे. पंचक्रोशीतली आमची सगळ्यात टॉपची यात्रा असती दरवर्षी, ते सगळी सहभागी होतील असे 100% आम्ही आव्हान देतो.
आता आपण नदीच्या पात्रामध्ये आहोत. नदीचं पात्र अक्षरशः कोरडं पडलेलं आहे. काय किती वर्षापासूनची ही समस्या आहे आणि त्याच्यावर मार्ग काय आणि काय काय अडचणी येते?
आता प्रथमतः आमच्या किटीची एकच अडचण आहे आम्हाला का किटीचं लिकेज खूप मोठ्या प्रमाणात आहे, त्याच्यामुळं आमचे पाणी हे सर्व खाली जाते. एकदा नदी धरणाचं पाणी पुढे पुढे गेलं का आमचं पाणी पण सगळं असंच निघून जाते. आमच्या किटीवर जास्त मोटार नाही, 5-7 मोटार आहेत तरी पण पाणी पुरत नाही.
बंधाऱ्याचं नाव काय?
मीना नदी.
नाही, जो बंधारा आहे त्याचं काय त्याचं नाव असेल ना?
किटी हा, कोल्हापूर.
कोल्हापूर पद्धतीचा बंधारा किती वर्षापूर्वी बांधलाय?
आता एवढं नाही सांगता यायचं, आता आम्ही बारीक होतो त्यावेळेस आम्ही बांधलेलं आहे.
त्याला गळती जास्त आहे का?
हा, गळती जादा आहे.
गावचे सरपंच कोण आहेत?
दिलीप शिंदे.
ते या संदर्भामध्ये काही उपाययोजना करत नाहीत का?
आता करते ते त्यांच्या पद्धतीने त्यांचा प्रयत्न चालू आहे, पण आता बाकीचे कोणी काय एवढा सहभाग नाही घेते असं.
आता यात्रा तुमची नदीच्या पात्रामध्ये कशा प्रकारची काळजी घेणार?
आता यात्रा नदीच्या पात्रात आहे तर सगळे काय अडचणीचा काय विषय नाही, हा, मोकळंच आहे.
सगळं मोकळंच आहे.
कुठं बैल गेला तरी काय लागालागीचा काय विषय नाही, कुठे जादा खड्ड्याचा विषय नाही, काहीच नाही, काहीच नाही.
निरगुडे गावची यात्रा आहे. बैलगाडा शौकीनांनो इथे या, नियमांचं पालन करा, काळजी घ्या. बैल उधळल्यानंतरही प्रेक्षकांनी सुद्धा काळजी घेणं गरजेचं आहे. आता आपण ज्या पात्रामध्ये उभे आहोत, आपण पाठीमागे पाहतोय, हा बंधारा पूर्णपणे कोरडा पडलेला आहे. त्याची गळती जास्त प्रमाणामध्ये आहे. पाटबंधारे विभागाने याबाबतची काळजी घेणं अपेक्षित आहे. उन्हाळा अजून 2-2.5 महिने शिल्लक आहे. आजूबाजूच्या ज्या शेतकरी आहेत, शेती पिकाचं मोठं नुकसान होणार आहे, त्याला पाणी उपलब्ध होणार नाही. पिण्यासाठी इथं बोरवेल आहे, त्या पाण्यावर ह्या बाकीच्या लोकांची सोय होणार आहे, परंतु जर ह्या बंधाऱ्यामध्ये पाणी शिल्लक राहिलं तर शेतीसाठी त्याचा उपयोग होणार आहे. लोकप्रतिनिधींनी भविष्य काळामध्ये जे वरच्या बाजूचे बंधारे आहेत त्याची जर उंची वाढवली, त्याच्यामध्ये पाणी साठलं तर यामध्ये पाणी सोडलं जाईल आणि ह्या पाण्याचा उपयोग होऊ शकतो. आता आपण जिथं उभे आहोत इथं अधिक प्रमाणाची माती आहे, तर ही माती काढायला जलसंपदा विभागाने परवानगी दिली तर याची खोली वाढेल. खोली वाढली की पर्यायाने पाणी वाढेल. पात्राची खोली वाढल्यानंतर पाण्याची पातळी देखील वाढेल. या संदर्भामध्ये संबंधित विभाग काळजी घेईल अशीच अपेक्षा. सुरेश वाणी, VIGHNAHAR TIMES, निरगुडे.